मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की.
इथे भुजबळांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि तिथे धनंजय मुंडे नाराज झाल्याचं बोललं जातंय. अहो, आजचं राजकारण म्हणजे एकदम धमाकेदार ट्विस्टनं भरलेला सिनेमाच जणू. पहा ना, ओबीसींचा जुना अनुभवी खेळाडू आणि अजितदादांचा निष्ठावान सहकारी छगन भुजबळांनी मंगळवारी पुन्हा एकदा मंत्रिपदाची शपथ घेतली. ही त्यांच्या कारकिर्दीतील नववी इनिंग. हो, नववी. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून सुरू झालेला हा मंत्री प्रवास अजूनही थांबायचं नाव घेत नाहीये. पण हा, भुजबळ साहेबांना संधी मिळाली आणि दुसरीकडे धनंजय मुंडे भाऊ मात्र चांगलेच नाराज झाल्याचं राजकीय वर्तुळात गुपचूप पण जोरात बोललं जात आहे. कारण काय, तर त्यांच्या राजीनाम्यामुळे रिकामी झालेली खुर्ची आता भुजबळांनी व्यापली आहे. आता राष्ट्रवादीचा कोटा फुल झाला, पण मुंडे भाऊंसाठी खुर्ची कुठे राहिली? राजकारण म्हणजे चेष्टा नाही, हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. बीडच्या मस्साजोगमध्ये झालेल्या संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे मुंडेंना खुर्ची सोडावी लागली होती, पण मनात आशा होती पुन्हा येईन. पण आता वाट लांबणीवर गेलीये बहुतेक. काल रात्री अजितदादा थेट मुंडे भाऊंना घेऊन वर्षावर गेले, म्हणजे मुख्यमंत्री फडणवीसांच्या सरकारी निवासस्थानी. काही चर्चा फर्चा झाली, समजूत घातली गेली असंही समजतंय. बहुतेक काळजी करू नका मुंडे भाऊ, दुसरी खुर्ची शोधून देतो अशा आश्वासनांची देवाणघेवाण झाली. भुजबळ साहेबांचा कमबॅक म्हणजे नाशिककरांसाठी बोनसच. आता नाशिक जिल्ह्याच्या गोटात तीन मंत्रिपदं आणि भुजबळांनी आपल्या नावावर चौथी धडकावली. आणि विरोधक, अरे ते म्हणत होते भुजबळांची कारकीर्द संपली, पण भुजबळांनी थेट येतोय मी पुन्हा असं म्हणत त्यांना तोंडघाशी पाडलं. सांगायचं म्हणजे भुजबळांना वाट पाहावी लागली खरी, सहा महिने सबुरीचं पाणी प्यावं लागलं, पण शेवटी मंत्रिपद मिळालंच. हे सगळं शक्य झालं ते फडणवीस आणि राष्ट्रवादीतल्या सहकार्यांनी दिलेल्या थांब की जरा या सल्ल्यामुळे. आता खरी गंमत भाजपबाबत. नाशिकमधले भाजपचे पाच आमदार, पण त्यांना एकही मंत्रिपद नाही, आणि राष्ट्रवादीचे सात आमदार, त्यांना थेट तीन मंत्रिपद. काय चाललंय हे? मंत्रिपदाची खुर्ची ही राखणाऱ्यांची नसते, तर ती वाट पाहणाऱ्यांची असते. आता मुंडे भाऊ वाट पाहतायत, भुजबळांनी वाट शोधलीये आणि वर्षावर रात्रीचे खेळ अजूनही सुरू आहेत. Bureau report, Maharashtra news twenty four.